चला तर आपला नाश्ता पण झालाय. 3 समोसा, 1 वडापाव, 1 जिलेबी. अंदाज लावा किती खर्च झाला असेल नाश्त्यासाठी या फक्त. तर एवढं सगळं 50 रुपयामध्ये झालं. आजपर्यंत सगळ्यात चीपेस्ट नाश्ता माझा एवढा सगळ्यात. 11 वाजलेले आहेत, 11. ठरलेल्या वेळेपेक्षा अर्धा तास उशिरा, पण काय हरकत नाही, आपल्याला ब्रेक पण गरजेचा होता. गाडीला पण आराम. आणि इथून टोटल जवळपास 80 किलोमीटरची राईड अजून बाकी आहे. ठीक आहे, हरकत नाही. पोलीस काका आहेत वाटतं, थांबू की नका.
Continue on National Highway 752 300 meters.